भालोद या गावात रावेरचे माजी खासदार स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांच्या जयंतीनिमित्त 50 टनी तोल काटा उभारून त्याचे गुरुवारी लोकार्पण करण्यात आले. ग्रामपंचायतच्या पुढाकाराने विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या जागेवर हा तोलकाटा उभारण्यात आला असून हा कार्यक्रम गुरुवार दिनांक 3 october रोजी दुपारी 3 वाजता संपन्न झाला. भालोद या गावात परिसरातील शेतकऱ्यांना फायदा व्हावा या उद्देशातून शेतकऱ्यांच्या प्रती तळमळ असलेले माजी खासदार स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांच्या जयंतीनिमित्त भालोद ग्रामपंचायतकडून तोलकाटा उभारून त्याचे लोकार्पण करण्यात आले. ग्रामपंचायतच्या 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून हा तोलकाटा उभारला आहे. याकरिता विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीने जागा उपलब्ध करून देण्यात आली होती. तेव्हा येथे 50 टनी तोलकाटा उभारून त्याचे लोकार्पण करून या तोलकाट्याला स्वर्गीय हरिभाऊ जावळे ब्रिज असे नाव देण्यात आले. विशेष म्हणजे हरिभाऊ जावळे यांच्या 71व्या जयंतीनिमित्त या तोलकाट्याचे लोकार्पण त्यांचे चिरंजीव तथा भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शशिकांत गाजरे हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये भालोद ग्रामपंचायतचे सरपंच प्रदीप कोळी, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन गणेश नेहते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन राकेश फेगडे, माजी सभापती नारायण बापू चौधरी, उपसरपंच प्रतिभा कुंभारसह ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व संचालक उपस्थित होते.
करू द्या ना, करा ना.
मी नाही येत पुढे.
या, या सगळे.
कोण कुदाई मारायला ना रे.
म्हणून पूर्ण झाला ना हो, म्हणून पूर्ण.
देवघरी जाणार आता.
करू द्या ना, करा ना तुम्ही, करा.
मी नाही येत पुढे.
या, या सगळे.
या, या ताई.
कुदाई मारायला ना ते.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल, जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.